नमस्कार मंडळी, तर आजचा ब्लॉग खरंच खूप खास होणार आहे, कारण आज मी आले होते मुंबईतल्या अतिशय अशा ऐतिहासिक ठिकाण म्हणजे गेटवे ऑफ इंडियाला. आणि घरी बसून तुम्हाला मुंबईचा व्ह्यू बघायचा असेल तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिले ट्रेननी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ आलो आणि तिथून AC बस पकडून, डबल डबल AC बस होती. गावाकडे कशी सिंगल असते, पण इथे एकावर एक डबल होती. तिथून आम्ही गेटवे ऑफ इंडियाकडे जाण्यासाठी निघालो. पाऊस होता, मस्त असं वातावरण होतं. नंतर फायनली आम्ही पोचलो होतो. फायनली आम्ही पोचलो होतो आणि आल्या आल्या इंग्रज दिसले. गेटवे ऑफ इंडिया 1924 साली बांधण्यात आलं होतं आणि इंग्रजांची सत्ता भारतात आल्याचे प्रतीक म्हणून हे उभारण्यात आलं होतं. समुद्रकिनाऱ्यावर असलेलं भव्य स्मारक हे प्रतीक आहे. आणि नंतर चहा वगैरे घेऊन इकडे ताज हॉटेलकडे समुद्राचा व्ह्यू बघण्यासाठी आलो. आणि समोरच बोटिंगची वगैरे सुविधा असते, पण पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे बोटिंग बंद केली होती. कारण आम्ही आल्यानंतर, मी दोनदा विभूच्या आधी आणि त्याच्या आधी पण दोनदा बोटिंगमध्ये बसले होते, पण आत्ता बंद होतं. मस्त असा व्ह्यू एन्जॉय केला समुद्राचा आणि तिथून आम्ही जाण्यासाठी निघालो. मरीन ड्राईव्हला गेलो असतो तर खूप उशीर झाला असता. आणि नंतर भेटूयात अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Bye bye, thank you so much for watching.